आपल्या नशिबात असलेलंच मिळतं असं काही म्हणतात, तुम्ही देखील ऐकून असाल. असाच एक माझ्याविषयी घडलेला मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा पटका या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर घडलेला प्रकार होता की मी शेंगदाणे वाळवले होते टेरेसवर. तर सगळं काही किराणा माल आणलेलं असलं की मी उन्हात थोडंसं डाळ वाळवते, थोडंसं पोड पोहे करायचं, कडक पोहे तर पोहे कडक करते. उन्हामध्येच मी गॅसचं बचत करते. तर काय केलेले त्या दिवशी मी असंच, हे बघा दिसत आहे का असे, आणि मी बारीक बारीक तुकडे करून हेच कांदा पण वाळवते मी. तर ते काही नाही खाल्लेलं होतं कबुतराने, तर शेंगदाणे त्याला खूप आवडत होतं कबुतराला. तर त्या दिवशी इतकंसुद्धा शेंगदाणे उरलं नव्हतं, इतकंसुद्धा, एकदम दोन तीन किलो आणलेलं असतो आम्ही, महिन्याचंच भरलेलं असतं. तर असंच घडलं होतं. पण ते नशिबात जे असतं आपल्याला तेच मिळतं. आपण हे कष्टाच्या कमाईतून आणलेलं आहे, आपण आपली काय हरामची कमाई नाही आहे. पण तेवढं काही वाईट वाटून घ्यायचं नसतं, जे मिळतं नशिबातलं कोणी नेत नसतं, ह्यालाच म्हणतात. आणि ते पाळीव पक्षी आहेत ते, आणि आपण कोणाला दान केलं करतोच ना आपण, अन्नदान हे श्रेष्ठ दान असतं. आणि त्यामुळं खाल्लेलं गेलं तर गेलं म्हणायचं, काही वाईट वाटून घ्यायचं नाही. आणि त्याचं एक पुण्य आपल्याला कुठं ना कुठं मिळत असतं. चला तर एक मी तुम्हाला आता लक्ष्मीप्राप्तीसाठी एक तोडगा सांगणार आहे. एकूण सहा उपाय आहेत छोटेसे, आणि ते आपण घरातल्या घरातच आपण करू शकतो. अशा पद्धतीने मी ते उपाय तुम्हाला सांगणार आहे की खूप जणांना लक्ष्मी प्राप्तीसाठी काही ना काही उपाय हवं असतं. आणि लक्ष्मी मिळवण्यासाठी काय प्रत्येकजण काही ना काही उपाय केलंच पाहिजे. तर त्यातलाच एक पहिला प्रकार म्हणजे ना, नख कापण्याचं असेल आता तर ते दर मंगळवारीच कापायचं. आणि झाडू संध्याकाळी सहाच्या आत झाडू मारणे, आणि संध्याकाळच्या टायमेला उंबऱ्यावर न बसणे. गायत्री मंत्र, आता गायत्री मंत्रावर काय उपाय आहे तर हे रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यानचा उपाय आहे. तर गायत्री मंत्र रात्री स्नान करून, बघा स्नान करून आहे, स्नान करून तीन महिन्याचा उपाय आहे, आणि तेही पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करायचं. तीन महिने रात्री साडेबारा वाजता, साडेबाराच्या आधी आंघोळ करून घ्यायचं, आणि साडेबारा वाजता आंघोळ के बसलं तर न उठता किती वेळा म्हणायचं गायत्री मंत्र, एकशे आठ वेळा, म्हणजे एक माळ जप करायचं आहे. हे तीन महिन्याचं आहे. तर नाही तर तिसरा उपाय आहे जन्मवारी आळणी उपवास करावा.
आणि ओम ओमचा जप जमेल तेवढा एक वर्षभर करायचा हे उपाय. आणि उपवास करून ओमचा जप करायचं वर्षभर. वर्षभर ते ओमचा जप जपत जमत नसेल तर चौथा उपाय आहे दर बुधवारी मौन पाळायचं आहे. आणि हेही उपाय दर वर्षभरासाठीच आहे. दर बुधवारी मौन व्रत पाळायचं आणि पांढरी वस्त्र परिधान करायचं आहे. पांढरी वस्त्र परिधान करून आणि कटाक्षाने मौन व्रत पाळायचं आहे. किंवा पाचवा उपाय आहे हनुमानाच्या फोटोला केवड्याचं अत्तर लावायचं, एक थेंब केवड्याचं अत्तर हनुमानाच्या फोटोला तर लावायचं किंवा दररोज किंवा दर शनिवारी. नाहीतर आपण महत्त्वाच्या कामाला चाललेलं आहे तर आपल्या हाताला सुद्धा आपण एक थेंब अत्तर लावलं तरीही आपले काम सक्सेस होतं. केवड्याचं अत्तर आहे. चला, सातवा उपाय आहे. हे उपाय सर्वजण के करू शकतो आपण. तर आपल्याला नवरा किंवा बायको किंवा दोघा दोघा दोघंही कामाला जातात सध्याच्या तर परिस्थितीत, तर आलेला पगार बँकेत जमा होतो आणि आपल्याला जेव्हा पैसे पाहिजे तेव्हा आपण आता खास करून आपण पेटीएमनेच करत आहोत आपण. ते पेटीएम पेटीएम निघाल्यापासून पेटीएम करत आहे, पण थोडा तरी पगार आपण ए टी एममधनं काढून आणायचं आणि देवाकडे रात्रभर ठेवायचं. लक्ष्मी आहे, पैसा म्हणजे लक्ष्मी, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. लक्ष्मी लक्ष्मीसमोर ठेवायचं एक रात्रभर. आपण कष्ट केलेला महिनाभराचा पगार एक रात्रभर लक्ष्मीसमोर ठेवायचं. त्यामुळं घरात लक्ष्मीचा वास वास सगळीकडे दरवळतो आणि पैसा लवकरात लवकर संपत नाही. तर हा एक उत्तम उत्तम असा उपाय आहे. तर वर्षभर वर्षभर काय आपण मरेपर्यंत पण उपाय हा केला आपण जोपर्यंत काम करत आहे, आलेला पगार रात्रभर देवीकडे ठेवायचं आणि नंतरच्या दुसऱ्या दिवशी आपण यूज करू शकतो, वापर करू शकतो. चला, आणि एक आठवा उपाय आहे, दहाची नोट घ्यायचं आहे. दहाची नोटचा ना आपण ते पिरॅमिडचं आकार बनवायचं त्या नोटाला, दहाचं नोटाला पिरॅमिडचा आकार बघून बनवून ते पाकिटात ठेवायचं आहे किंवा गल्ल्यात ठेवायचं किंवा तिजोरीत ठेवायचं. पाकिटात, तिजोरीत किंवा गल्ल्यात या तिन्हीपैकी एकात ठेवायचं आणि ते नोट वर्षभर खर्च करायचं नाही. पिरॅमिडने तयार केलेलं नोट वर्षभर तयार कराय वर्षभर नोट खर्च करायचं नाही. तर व्हिडिओला एक लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थाला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या काय स्वरूप इकडे या, काय स्वरूप इकडे या. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या, आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला ठेवा. तुमच्या बाबा समर्थ म्हणा बरं श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी.
Bye bye, tata, बटाटा.
like करा म्हणा,
मला लाईक करा,
लाईक करा
नीट बघ ना तिकडे,
आणि चॅनलला
आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.